करतो. महाराष्ट्राची मुलुखी मैदानी तोप, आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते श्रीकांत दादा ओहोळ, प्रदेश अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी यांना मी विनंती करतो की त्यांनी यावं आणि या सभेला संबोधित करावं. माननीय श्रीकांत दादा ओहोळ.
ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी तुम्हा आम्हाला जनावरातून माणसात आणलं त्या सर्व बहुजन महापुरुषांना, बहुजन महामातांना आणि बहुजन संतांना आपणा समक्ष विनम्र अभिवादन करतो, त्रिवार अभिवादन करतो. साथियो, आज भारत मुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शिवसन्मान परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय मूलनिवासी नायक बहुजन नायक वामन मेश्राम साहेब, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर बाबा आढाव आणि आपण विचार मंचावरील सर्व सन्माननीय आणि विचार मंचाच्या समोर बसलेल्या सर्व प्रबुद्ध बांधवांनो, तुम्हाला क्रांतिकारी जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत. साथियो, आपण बघितलं असेल की ही शिवसन्मान परिषद छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ आज आपण पुणे येथे बोलवलेली आहे. ही शिवसन्मान परिषद घेण्याचा अट्टाहास का करावा लागला? कारण आपणाला माहीत असेल की साथियो, गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार तेवीस साली भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राजकोट मालवण येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा घाई गडबडीमध्ये जयदीप आपटे नावाच्या ब्राह्मणाच्या हातून बसवला गेला. जो जयदीप आपटे शिल्पकार म्हणून आम्हाला सांगितला जातो, त्या जयदीप आपटेचं शिल्पकलेचं शिक्षण सुद्धा झालेलं नाही. पत्रकारांच्याकडून माहिती घेण्यात आली की हा जयदीप आपटे ज्या कॉलेजमध्ये शिकला त्या कॉलेजचं नाव आहे रहेजा स्कूल ऑफ आर्ट. त्या रहेजा स्कूल ऑफ आर्टला विचारलं असता त्या कॉलेजनं असं सांगितलं की आमच्या कॉलेजमध्ये अशा प्रकारची डिग्री शिकवली जात नाही. म्हणजे ज्या कॉलेजमध्ये डिग्री शिकवली जात नाही अशा कॉलेजमध्ये हा नालायक ब्राह्मण शिकला कसा काय? आम्ही आतापर्यंत असं समजत होतो ब्राह्मण विद्वान असतात, ब्राह्मण महापंडित असतात, ब्राह्मण हुशार असतात असं आम्ही ऐकून होतो. परंतु पुतळा पडल्यानंतर आणि फर्जी डिग्रीवाल्याकडनं पुतळा पडल्यानंतर आम्ही असं समजून गेलो, अरे ब्राह्मण तर गधे असतात, न शिकलेले ब्राह्मण आहे ते. अरे ज्या रहेजा स्कूल ऑफचं तुम्ही नाव सांगताय त्याच्यामध्ये ती डिग्री शिकवली जात नाही, मग याच्या पाठीमागचा खरा सूत्रधार कोण आहे? तर कोकाटे सर, मला असं वाटतंय याच्या पाठीमागचा सूत्रधार जयदीप आपटे नाही, याच्या पाठीमागचा सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे.
याला पहिला जेलमध्ये टाकायला पाहिजे. या देवेंद्र फडणवीसला जेलमध्ये टाकल्याशिवाय महाराष्ट्र शांत राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये जो राग निर्माण झालेला आहे, देवेंद्र फडणवीसला जेलमध्ये टाकावं लागेल. परंतु प्रश्न आहे कोकाटे सर की सत्ता त्यांची आहे आणि विरोधातले सुद्धा नेबळट आहेत, मग त्यांना सत्तेमध्ये असताना, त्या सत्तेत असताना आणि विरोधक नेबळट असताना या देवेंद्र फडणवीस नावाच्या पेशव्याला जेलमध्ये कोण टाकेल? तर साथीयो, मला आपल्याला सांगायचंय, साथीयो, या साडेतीन टक्केवाल्या लोकांनी या महाराष्ट्राचा खेळ मांडलेला आहे. मराठा या बहिणीचे डोके फोडणारा हाच देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा एक नंबरचा शत्रू आहे. मराठ्यांची डोकी फोडणारा हाच देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा एक नंबरचा शत्रू आहे. मराठा ओबीसी मध्ये वाद लावणारा हाच देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा एक नंबरचा शत्रू आहे. हिंदू मुसलमानामध्ये झगडे लावणारा हाच देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा एक नंबरचा शत्रू आहे. म्हणून या देवेंद्र फडणवीसाला तुरुंगात टाकावं लागेल, परंतु टाकेल कोण? म्हणून मी बहुजन समाजाला सांगतोय, सोळंके सर इथं आहेत, प्रवीण प्रवीण दादा इथं नाहीत, परंतु त्यांचे अनेक कार्यकर्ते आहेत, कोकाटे सर इथं आहेत, मेश्राम साहेब इथं आहेत. मी आपल्याला आवाहन करतोय, उद्याच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये आपल्या मनातले मतभेद विसरून जर या देवेंद्र फडणवीसला धडा शिकवायचा असेल, सगळ्यांनी एकत्र या. अरे त्यांना भिका मागण्यापेक्षा बहुजनाचं सरकार आणूया आणि या देवेंद्र फडणवीसला जेलमध्ये टाकता येतं, टाकण्याचं सर्वांनी मिळून काम करूया. साथी, आपण बघितलं असेल, या नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा मालवण राजकोटमध्ये आणणारा कोण आहे? हाच आहे. कारण महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ज्यांना घाणेरडं राजकारण केलं, त्या महाराष्ट्रातल्या नारदाचं नाव आहे, कळलाव्या नारदाचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, मला जरांगे पाटलांना पण सांगायचंय तुमच्या माध्यमातून, एकटं एकटं लढलं तर तुमची बी माती होणार आहे, आमची बी माती होणार आहे. त्यांच्याकडे ईव्हीएम आहे, तुम्ही लाखोचे मोर्चे काढाल, तुम्ही लाखोचे कार्यक्रम घ्याल, पण ईव्हीएमच्या माध्यमातून सोळंके सर तुमचा प्रभाव ते शून्य करतील आणि पुन्हा महाराष्ट्राला सांगतील इथे जरांगे फॅक्टर चालत नाही, फक्त ब्राह्मण फॅक्टर चालतो असं सांगतील. म्हणून मी पहिल्यांदा जागा करतोय आणि पुन्हा आपल्याला आवाहन करतोय, विनंती करतोय, आपल्या मनातला किंतु परंतु दूर करा, मी मोठा तू मोठा बाजूला ठेवा आणि या महाराष्ट्राला साडेतीन टक्के ब्राह्मणांच्या विळख्यातून वाचवण्यासाठी सर्व बहुजन बांधवांनी एकत्र आलं पाहिजे, हे कळकळीची विनंती करतोय.
सर, मी कॉलेजमध्ये असताना एक कविता लिहिली होती, तेवढं सांगतो आणि थांबतो. मी मास्टर इन जर्नलिझम आहे. मी मास्टर इन जर्नलिझम अमरावती युनिव्हर्सिटीचा ऐंशी टक्के मार्क असलेला मी विद्यार्थी आहे. आणि मी त्या कॉलेजमध्ये असताना एक कविता लिहिली होती, ती कविता तेवढी सांगतो आणि थांबतो. कवितेचं नाव आहे सगळेच झालेत शंड इथे बंड करील कोण, आणि माजलेल्या साडेतीन टक्केवाल्यांना थंड करील कोण. कवितेचं नाव आहे अरे सगळेच झालेत शंड इथे बंड करील कोण, सगळेच झालेत शंड इथे बंड करील कोण, माजलेल्या या साडेतीन टक्केवाल्यांना थंड करील कोण. वारे तुमची सहनशक्ती, वारे तुमची सहनशक्ती, तुम्ही इथे चूप आहे. वेळोवेळी केला शिवरायांचा अपमान तरी तुम्ही चूप आहे. या चूप बसण्याच्या परंपरेला खंड करील कोण, सगळेच झाले शंड इथे बंड करील कोण, माजलेल्या या साडेतीन टक्केवाल्यांना थंड करील कोण. अरे शंड नसाल तर बंड करा, शंड नसाल तर बंड करा, या हिजड्यांना थंड करा. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे तुकडे तुकडे केले त्याने, त्या तुकड्यांना पुन्हा खंड करा. असे केल्यास तुम्हाला शंड म्हणील कोण, सगळे झाले शंड इथे बंड करील कोण, माजलेल्या या साडेतीन टक्केवाल्यांना थंड करील कोण. साथियो, मी एक शेवटचं सांगतो आणि थांबतो. सर, मला तुम्हाला आठवण करून द्यायचं आहे की आम्ही जर एकत्र आलो तर काय होऊ शकतंय. माननीय जरांगे पाटील साहेबांची, माननीय मेश्राम साहेबांची गेल्या पंधरा दिवसापूर्वी रात्री सव्वा दहा वाजता सामाजिक विषयावरती भेट घडून आली. जशी भेट घडून आली दुसऱ्याच दिवशी मोहन भागवतला झेड प्लस सिक्युरिटी घ्यावी लागली, झेड प्लस सिक्युरिटी घ्यावी लागली. वामन मेश्राम साधी व्यक्ती नाही, आर एस एसच्या हेडक्वार्टर वरती साडेचार लाख लाख मोर्चा काढलेल्या व्यक्तीचं नाव आहे वामन मेश्राम साहेब. आर एस ला मोहन भागवतला माहित आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला दादा सांगतोय, हे बीजेपी वाले आपणाला आरक्षण देणार नाहीत. आपल्या महापुरुषाचा अपमान हे वारंवार करत राहतील. यांची सत्ता असल्यामुळं यांचा जर माज जिरवायचा असेल, जसा माज मेश्राम साहेबांनी सहा ऑक्टोबर दोन हजार बावीस ला आर एस एसच्या हेडक्वार्टरवरती मोर्चा काढून जिरवला होता, तसाच संभाजी ब्रिगेडच्या लोकांनी, भारत मुक्ती मोर्चाच्या लोकांनी आणि जरांगे पाटलांच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जर हातात हात घालून एकदाच अगदी नागपूरच्या आर एस एसच्या हेडक्वार्टरवरती पुन्हा एकदा अगदी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून जर आपण मोर्चा काढला तर आपले सगळेच प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी, जय संविधान.